मला ही अशी नेमप्लेट ना जनरली तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, पण मला आनंद या गोष्टीचा वाटतो की ही नेमप्लेट माझ्या आल्यानंतर बऱ्याच लोकांनी पूर्ण फॅमिलीच्या नावाने नेमप्लेट सुरू केली.
वाव.
त्याच्या मागचा कॉन्सेप्ट माझा एकच होता की आधी मी होतो, मग शलाका आली, मग आमच्या दोघांमुळे साहिल आला. आणि हे जे घर आहे, या घराला जे घरपण आहे हे या तिघांचं आहे.
राईट.
मी माझ्या एकट्यामुळे हे घर नाही आहे. मी घरात काहीतरी आणणार आहे, पण ते आणलेलं सांभाळणारी शलाका आहे आणि साहिल ते पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळे आमच्या तिघांचं घर आहे आणि ही कॉन्सेप्ट या प्लेट मागची आहे.
बरोबर. वा, सुंदर सुंदर कल्पना आहे. आणि आता डोरविषयी, कारण डोरही खूप छान पाहिलं तर डबल डोर आहे.
हां, आता काय झालं की आमचे हे जे सगळे इंटिरियर केलेलं आहे, समीर गुप्ते म्हणून आहेत, त्यांनी हे सगळे इंटिरियर केलं आहे.
अच्छा. ओके.
सुरुवातीला जेव्हा आम्ही पहिल्यांदा या घराचा दरवाजा बघितला तेव्हा तो आम्हाला आवडला नाही.
अच्छा.
आम्हाला म्हणण्यापेक्षा शलाकाला आवडला नाही.
<laughs>
तिचं असं म्हणणं होतं की घराचा दरवाजाचा रंग पण सुद्धा जो आहे तो इतरांच्या दरवाजासारखा नको मला.
बरं.
जनरली दरवाजाचे कलर ब्राऊन असतात आणि तिच्या डोक्यातली कॉन्सेप्ट अशी होती की मला माझं घर असं दिसलं पाहिजे, इंग्लिश लुक वाटलं पाहिजे, एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि डोअर रेग्युलर कलरचं नको.
ब्राऊन असतात. करेक्ट. ओके ओके. हां.
मग R&D केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की माझ्या घराचा एंट्रन्स हा काहीतरी साऊथ वेस्ट येतो.
अच्छा.
आता जनरली मी घराचा एंट्रन्स बघूनच घर घेणारा माणूस आहे, पण हे घर शलाका आणि साहिलला एवढं आवडलं की मी त्याच्यापुढे काहीच बघितलं नाही की घराचा एंट्रन्स ओके आहे नाही आहे काहीच नाही.
बरं.
तुम्हाला दोघांना आवडलं ना हे घर घेऊन टाकायचं.
वा.
पण नंतर योगायोगाने असं लक्षात आलं की जर समजा असं घर असेल तर त्या घराच्या एंट्रन्सच्या दरवाजाचा रंग समजा कॉपर बेस असेल, मातकट रंगाचा, तर त्याचे जे काही दुष्परिणाम होत असतील ते होत नाहीत.
अच्छा.
आता हे सगळं मानणं न मानण्यावर आहे.
बरोबर आहे.
माझं असं म्हणणं आहे नेहमी की आपण जर खूप पॉझिटिव्हली घरात राहिलो तर कुठलीच निगेटिव्ह गोष्ट घरात येत नाही.
बरोबर.
पण तरीसुद्धा मनात शंका नको म्हणून मग हा कलर ठेवला.
ओके.
आणि दोन गोष्टी पुन्हा त्यात अशा होत्या की मेन दरवाजा बंद असावा आणि जो सेफ्टी डोअर ज्याला आपण म्हणतो त्याला थोडंसं एअर विंडो असावी, म्हणून मग हे डिझाईन घेतलं.
अच्छा.
आणि तुझ्या लक्षात येत असेल तर हे डिझाईनसुद्धा इंग्लिश टाईपचंच आहे सगळं, हे सगळं इंग्लिश टाईप आहे.
हो हो हो.
आधी हँडल्स पण वेगळे होते, पण ती म्हणाले नाही मला हँडल्ससुद्धा वेगळेच दिसायला हवेत, म्हणून हे हँडल्स मुद्दाम चूज करून आणले.
बापरे.
आणि गंमत सांगतो तुला, हे ज्या वेंडरकडनं हँडल्स घेतले, जेव्हा हा घराचा व्हिडिओ बघितला त्याच्यानंतर त्या वेंडर्सकडे या हँडल्ससाठी मागणी सुरू झाली.
हां हां. वा, कमाल आहे. कुठून कुठून शोधून शोधून आणलेल्या गोष्टी आहेत आणि माझ्या मते त्या लोकांना दिसल्यावर परफेक्ट त्याच गोष्टी ते चूज करतात. त्यांची आवड असते, अर्थात प्रत्येकाची आवड असते.
येस, हां.
राईट. सो सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि त्यामागचं खरं तर रिझन सांगितलेलं आहे दादांनी. हळूहळू जसं पुढे जातोय तसं तसं प्रत्येक गोष्ट उलगडण्याची उत्सुकता आहेच. सो एंट्रन्स म्हणालात तसं एक.
आता हा एंट्रन्स, आमची अशी इच्छा होती की घरातनं आतमध्ये आल्यानंतर, मी पुन्हा सांगतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे सगळ्या थॉट्स आहेत, पण घरातनं आपण आपल्या घराच्या बाहेर लिंबू मिरची का लावतो,
नजर लागू नये किंवा निगेटिव्ह एनर्जी जावी म्हणून.
बाहुली का लावतो?
Same negative energy.
आता खरं तर याच्या मागची कॉन्सेप्ट अशी आहे, मला असं वाटतं माझ्या अभ्यासानुसार, की तुमच्या घरामध्ये आल्यानंतर किंवा तुमच्या घराकडे बघितल्यानंतर त्या व्यक्तीचं लक्ष एका पर्टिक्युलर गोष्टीकडे गेलं तर त्याच्या मनातली जी काही निगेटिव्हिटी असते ती त्याच्यावर जाते असं म्हणतात.
हां. राईट. कॅप्चर होते, बरोबर. ट्रू.
किती खरं किती खोटं आहे हे पुन्हा वादाचा प्रश्न. पण मी असं ठरवलं की घरातनं आतमध्ये आल्यानंतर त्या व्यक्तीने हे सगळं असं बघावं की त्याच्या मनामध्ये वाईट विचारच येऊ नये.
<laughs> राईट.
mangesh आपला मित्र आहे, मंगेशकडनं जाताना आपल्याला त्याच्याकडे ज्यासाठी आलो आहोत ते तरी मिळेल, किंवा त्याला जे देण्यासाठी आलो ते तरी तो उत्तम आनंदाने स्वीकारेल.
येस. बरोबर.
आणि मग हे सगळं झाल्यानंतर काय झालं की हे आधी नव्हतं ॲक्च्युली, हे पेंटिंग नव्हते, फक्त हे सगळं अशा पद्धतीचं एक डिझाईन होतं, इथे गॅप होते.
अच्छा. डिझाईन्स आहेत.
तर माझी एक स्टुडंट नाही म्हणता येणार, मी तिला काही गोष्टी मी तिच्याकडनं करून घेतली होती कामं.
अच्छा.
कीर्ती नावाची मुलगी आहे ती, ती खूप सुंदर पेंटिंग करते.
ओके. अच्छा.
तर ती म्हणाली की सर मुझे ना ये थोड़ा सा ऐसा गैप लग रहा है, तो क्या कर सकते हैं? मतलब तेरे दिमाग में क्या है? मतलब मैं कुछ आपको डिज़ाइन भेजती हूँ, वो देखिए आप कैसे लगते हैं. आणि तिने हे डिझाईन्स पाठवले आणि याच्यामध्ये बघ तुझ्या लक्षात असेल सगळ्या ह्या लीला आहेत, म्हणजे या लीलांमधले सगळे आहेत. आणि मग तिने ते डिझाईन मला करून दाखवलं, तर म्हटली येस, आता या सगळ्या डिझाईनला मॅच होणारे हे पिक्चर्स आहेत.
एक्झॅक्टली, पेंटिंग्स आहेत. खूप सुंदर आहेत, खूप विचार करून बनवलेले आहेत आणि इतके खरं तर नाजूक पेंटिंग आहे हे.
आणि हे सगळे तिने हाताने काढलेले आहेत. हे कॅनव्हास आहे, कॅनव्हासवर तिने पेंट केलं, मेजरमेंट घेतले आणि त्याला स्टिक केलं.
वाव, सुंदर. आणि बरोबर आहे, अर्थात पूर्ण व्हाईटिश लुकमध्ये ह्याच्याकडे जी काही नजर जाते ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
हां,
आणि इथे पण एक खूप छान मोठं.
हे बघ, आणि दोन्ही साईडला आहेत बघ हत्ती.
येस.
आता काय आहे, मला ना माझ्या घराच्या एंट्रन्सला दोन मोठे हत्ती ठेवायचे होते,
ओके.
पण तू जर बघितलं असशील तर मला एंट्रन्सला हत्ती ठेवायला जागा नाही आहे ना, मला इकडे जागा आहे. मग डोक्यात अशी कल्पना आली की आपल्याला हत्ती हे काय लक्ष्मीचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे, पॉझिटिव्हिटीचं प्रतीक आहे.
बरोबर. बरोबर. येस.
मग आपण दोन हत्तींचं, तिला सांगितलं की तू दोन हत्तींचं पिक्चर हे कर आणि ते येणाऱ्या लोकांचं स्वागत करतायत.
स्वागत करताय. वा
आणि ते तिने सुद्धा म्हणजे माझ्या डोक्यात जसे होते तसे दोन हत्ती तिने रंगवले.
वा, खूप कमाल आहे ही आयडियाज, खूप कमाल आहे. आत्तापर्यंत आपण एखाद्याच्या घरात एंट्री केल्यावर अशी एखादी कॉर्नर्स बघतो, पण काहीतरी फ्लावर वास असतात किंवा एखादं छान पेंटिंग असतं किंवा एक खरं तर एक खोपचा असतो आणि त्याच्यावर काहीतरी एक छान पेंटिंग असतं. पण ही जी काही डिझाईन आहे आणि ह्या जे काही पेंटिंग्स आहेत, ही कॉन्सेप्ट मी आज पहिल्यांदा खरं तर बघितली आणि मला खूप आवडली mangesh दादा, खूप छान आहे.
Thank you, thank you.
आणि आतमध्ये आल्याबरोबर आपण नॅरो, आता येताना आपण बघा असे नॅरो येतो आणि आतमध्ये आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जनरली लोकांना इकडनं पण एक डेप्थ दिसते, इकडनं पण डेप्थ दिसते, म्हणजे मोठं घर वाटतं.
हां. हां.
जर समजा हीच वॉल असली असती ना <clears throat> तर त्याचा इफेक्ट एवढा आला नसता.
हां. राईट.
म्हणजे आतमध्ये आल्याबरोबर पहिले या मिररमधनं ती रूम तिकडची दिसते आणि या मिररमधनं इकडचं सगळं दिसतं आणि स्पेस मोठा वाटतो.
दिसते. हां.
म्हणून हे मुद्दाम आणि ग्लास न ठेवता टिंटेड ग्लासेस ठेवल्या, म्हणजे अगदीच क्लिअर पिक्चर नाही आलं पाहिजे पण दिसलं पाहिजे.
राईट. वाव.
ब्राउनिश कलरच्या ग्लास आहेत या दोन्ही.